श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरितालिका पूजाविधी पाहणार आहोत. एका चौरंगावर किंवा पाटावरती वाळूचे शिवलिंग काढून घ्या. त्यासमोर थोडी अक्षता टाकून गणपतीची सुपारी मांडा. त्या बाजूला दोन विडे, त्यावर सुपारी, खारीक, वाटी, हळकून बदाम, सुट्टा पैसा असं मांडून त्या ठिकाणी तो विडा तयार करा. आपल्या उजव्या बाजूला समय लावा, डाव्या बाजूला तुपाची निरंजन लावा, उदबत्ती किंवा धूप लावा. सर्व साहित्य घेऊन पूजेला सुरुवात करूया. सर्वात अगोदर डोळ्याला पाणी लावून घ्या. नेत्रोदक स्पर्शः. थोडंसं कपाळाला हळदी कुंकू लावा. देही सौभाग्यमारोग्यम देही देवी परमं सुखम रूपम देही जयं देही यशो देही द्विषो जही. उजव्या हातावर तीन वेळेस पाणी घ्यायचं, ते पाणी प्राशन करायचं. आचमनम ओम केशवा नम स्वाहा, ओम नारायणा नम स्वाहा, ओम माधवा नम स्वाहा. दोन वेळा संध्यापात्रात पाणी सोडा. गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. नमस्कार करा. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. हातात पाणी घ्या. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. पाणी सोडून द्या. हात जोडून गणपतीचं महादेवाचं स्मरण करा. ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशेतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत्. अकरा वेळा नमस्कार करा. ओम लक्ष्मीनारायणाभ्य नमः, ओम उमामहेश्वराभ्य नमः, ओम वाणीहिरण्यगर्भाभ्य नमः, ओम शचीपुरंदराभ्य नमः, ओम माता पितृचरणकमलेभ्यो नमः, ओम इष्टदेवताभ्यो नमः, ओम कुलदेवताभ्यो नमः, ओम ग्रामदेवताभ्यो नमः, ओम स्थानदेवताभ्यो नमः, ओम वास्तुदेवताभ्यो नमः, ओम एतत्कर्मप्रधानदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
उजव्या हातावर पाणी घ्यायचं, त्यात हळदी कुंकू अक्षता टाकायची आहे. तिथिर विष्णू तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत. अद्य पूर्वोच्चारित एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यधौ. म्हणा मम आत्मनः सकलशास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थं मम इह जन्मनि जन्मांतरे च अखंडित सौभाग्य पुत्र पौत्रादि अभिवृद्धी धनधान्य दीर्घायुष्य आदि सकल सिद्धिद्वारा हरितालिका व्रत अंगत्वेन प्रतिवार्षिक विहितं श्री उमामहेश्वर देवता प्रीत्यर्थं यथा ज्ञानेन यथामिलित उपचार द्रव्यैः षोडश उपचार पूजन महं करिष्ये. पाणी ताटा सोडून द्या. हात जोडून गणपतीला नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ती जी गणपतीची सुपारी आहे त्यावर अक्षदा वाहा. ध्यानार्थे आवाहनार्थे अक्षदां समर्पयामी. त्या सुपारीवर थोडं पाणी घाला. फुलानं पाणी शिंपडा किंवा पळीनं थोडंसं घाला. पादयोः पाद्यं समर्पयामी. थोडंसं पंचामृत घाला. पयादि पंचामृत स्नानं समर्पयामी. त्यानंतर पुन्हा पाणी घाला. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. गणपतीच्या सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहा. सकल सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामि. हरिद्रादि कुंकुम समर्पयामि. गणपतये नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. दुर्वांकुरपत्रं समर्पयामि. गणपतीच्या समोर थोडीशी साखर ठेवा आणि साखरेला पाणी फिरून त्याचा नैवेद्य दाखवा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कार करा. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे, माथा शेंदुर पाझरे वरिवरे दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्तविरे मनोरथपुरे देखोणी चिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे, मंगलमूर्ती मोरया.
बाजूला समई लावलेली आहे, समईची पूजा करा. समईला गंधफूल वाहा, हळदी कुंकू वाहा. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्ते. दीपनाथान नमस्कारान करोमी. भूमीची पूजा करा. भूमीला एक गंधफूल वाहा, हळदी कुंकू वाहा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. भूम्ये नमः नमस्कारान करोमी. पूजेला घेतलेला तांब्या, त्याची पूजा करा. त्या तांब्याला चारी दिशांनी गंध लावा. पूर्व, दक्षिण, पश्चिम आणि उत्तर अशा क्रमानं गंध लावा. पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः, अपांपते मध्ये वरुणाय नमः. पाण्याला नमस्कार करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. नमस्कारान करोमि. सूर्यनारायण भगवंताला एक गंधफूल वाहा आणि नमस्कार करा. आदित्यस्य नमस्काराणि कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यन्नोपजायते. सवित्र सूर्यनारायण नमस्कारान करोमि. एक पोळी पात्रात पाणी सोडा. अनेन पूजनेन भूमी दीप दिवाकर प्रियता मम. शिवपार्वतीची जी आपण शिवलिंग काढलेलं आहे त्या शिवलिंगाला उजवा हात लावा आणि डावा हात आपल्या स्वतःच्या हृदयाला डाव्या बाजूला लावायचा. ओम आम ह्रीं क्रोम यम रम लं वं क्षं सं हं लं क्षं सः ह्रीं ओम आम ह्रीं क्रोम अस्याम मूर्तीनां प्राणाय प्राणाः जीव इयस्ताः सर्वे इंद्रियाणि वाङ् मनःचक्षु श्रोत्र जिह्वा घ्राण पाणि पादपायवस्तानि इहैवाग्रत सुखं तिष्ठन्तु स्वाहा. हात काढून घ्या, त्याला थोडंसं तूप शिंपडा. नेत्रोन्मीलनं वृत्रस्यासिकानी न कच्चक्षुरदा असे चक्षुरं मे देही. मध असेल तर मधाचा नैवेद्य दाखवा किंवा पंचामृताचा नैवेद्य दाखवा. चमच्यामध्ये पंचामृत घ्या, देवासमोर ठेवा आणि त्याला पाणी फिरवा. बालभोगार्थे नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारान् करोमि. हात जोडून पंधरा वेळा ओम ओम असा जप करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपला व्हिडिओ पॉज करून ठेवा. जप झाल्यानंतर हातात अक्षदा घेऊन उमामहेश्वर भगवंताचे आपल्याला ध्यान करायचं आहे. ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचंद्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलांगं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तुतमरगणैर्व्याघ्रकृत्तिं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं. ध्यानार्थे यावनार्थे अक्षदावहा देवावर्ती अक्षदां समर्पयामि. फुलांनी पाणी शिंपडावं. पादयोः पाद्यं समर्पयामि.
चमच्यामध्ये तू पाणी घेऊन त्यात हळदी कुंकू टाकायचं, अर्घ्य तयार करायचं. ते अर्घ्याचं पाणी फुलाने शिंपडायचं. त्रिपादूर्ध्व उदेत पुरुकः पादो सेहा भवत पुनः ततो विक्फन विक्रामत्साशनानशणे अभि. त्यानंतर पुन्हा पाणी शिंपडायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. त्यानंतर पंचामृत शिंपडा. पयदधी घृतंचैव मधुशर्करायुत पंचामृतमयानीत स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. त्यानंतर पुन्हा चांगलं पाणी शिंपडा. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. शुद्धोदक स्नानांतरेण थोडं थोडं पाणी शिंपडत राहा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, म्हणजे देवाचा अभिषेक करा. ओम नमस्ते रुद्रमन्यव उतोत इकवे नमः बाहुभ्यामुतते नमः जाते रुद्रशिवा तनु रघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः जामिखुं गिरिशन्तहस्ते बिभर्क्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिगुंसीः पुरुषं जगत शिवेन वचसा तवा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमिज्जगदक्ष्मगुं सुमना असत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो दैव्योभिकक अहिंस सर्वाञ्जं भयं सर्वाश्च जातु धान्यो धराचीः परासुव असौ जस्ताम्रो अरुण उत बुभ्रुः सुमङ्गलः जे चैनगुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रचो वै खागुहेड ईमहे असौ जो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपा अदृशन्नदृशन्नुदहर्जः सदृष्टो मृडयातिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुके अथो जे अस्य सत्वानो हन्तेभ्यो कर्णमः प्रमुञ्च धन्वनसुभयो राज्ञोर्जाम्म जाश्च ते हस्त इखवः पराता भगववप विज्जन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवां उत अनेशन्न सजा इखव आभुरस्य निखङ्गतिः जाते हेतिर्मे जुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वत्वसमैक्मया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक् विश्वतः अथो ज इकुदिस्तवारे अस्मन्निदेहितम् अवतत्यधनुष्टगुं सहस्राक्षशते खुदे निषिर्जशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधायान्नान्तताय धृष्णवे उभाभ्यां मुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वदेः पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वोर्द्ररीक्रिकः। द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञ शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि सुशांतिर्भवतु. महादेवाला, देवी पार्वतीला हळदी कुंकू व्हायचं.
ओम सौभाग्य नाना परिमळ द्रव्यं समर्पयामी. कापसाचे वस्त्र केले असतील तर कापसाचे वस्त्र घाला. सर्व भूषादिके सौम्ये लोकलज्जा निवारणे मयोपाते तुभ्यं वाससी प्रतिगृह्यताम. गंध लावायचा. दिव्यचंदनम समर्पयामी. अक्षदा व्हायची. अक्षदां समर्पयामी. हळदी कुंकू व्हायचं. सौभाग्यद्रव्याणि समर्पयामी. हातावर अक्षदा घेऊन आता दोन दोन दाणे अक्षदा देवावरती व्हायची. या ठिकाणी आपल्याला अंगपूजा करायची आहे. ओम उमायै नमः पादौ पूजयामी. ओम गौर्यै नमः गुल्फौ पूजयामी. ओम पार्वत्यै नमः जानुनी पूजयामी. ओम जगद्धात्रे नमः जंघे पूजयामी. ओम जगत्प्रतिष्ठाय नमः उरु पूजयामी. ओम शांतिरूपिण्ये नमः कटिं पूजयामी. ओम हरायै नमः गुह्यं पूजयामी. ओम माहेश्वरे नमः नाभिं पूजयामी. ओम शांभवे नमः हृदयं पूजयामी. ओम शूलपाणये नमः कंठं पूजयामी. ओम पिनाकध्रुवे नमः बाहु पूजयामी. ओम शिवाय नमः मुखं पूजयामी. ओम पशुपतिप्रियाय नमः नेत्रे पूजयामी. ओम गंगाय नमः ललाटं पूजयामी. ओम महालावण्याय नमः शिरः पूजयामी. ओम सच्चिदानंदरूपिण्ये नमः सर्वांगं पूजयामी. आता विविध प्रकारची आणलेली पत्री पुढील नामंत्रणे व्हायची. ओम अशोकाय नमः अशोकपत्रं समर्पयामी. ओम जगद्धात्रे नमः धात्रीपत्रं समर्पयामी. ओम माहेश्वरी नमः दुर्वापत्रं समर्पयामी. ओम कपर्दिन्ये नमः करवीरपत्रं समर्पयामी. ओम कपालधारण्ये नमः कंदंपत्रं समर्पयामी. ओम पार्वती नमः ब्राह्मीपत्रं समर्पयामी. ओम धुर्जटाय नमः धत्तुरपत्रं समर्पयामी. ओम त्रिपुरांतकाय नमः अपमार्गपत्रं समर्पयामी. ओम सर्वेश्वराय नमः नानाविधपत्राणि समर्पयामी. जे जे आपण पत्र आणलेले आहे ते या ठिकाणी व्हायचं. बेल, तुळस, दुर्वा जे काही असेल आणलेलं ते वाहून द्या. आता पूजेसाठी वेगवेगळे फुलं तुम्ही आणले असतील तर फुलं व्हायची आहे. ओम चतुर्वर्ग प्रदाय नमः पंचकपुष्पं समर्पयामी. ओम बुद्धिप्रियाय नमः केतकी पुष्पं समर्पयामी. ओम कौमारे नमः करवीरपुष्पं समर्पयामी. ओम बकुलपुष्पं समर्पयामी. ओम धनदाय नमः धत्तुरपत्रं समर्पयामी. ओम शांभव्ये नमः शतपत्रं पुष्पं समर्पयामी. ओम चामुंडाय नमः पद्मापुष्पं पत्रं समर्पयामी. ओम जगद्धात्रे नमः जपापुष्पं समर्पयामी. ओम माहेश्वरी नमः मल्लिकापुत्रं समर्पयामी. ओम मेरुमंदरवासिनी नमः अशोकपत्रं समर्पयामी. आता देवीला धूप दीप दाखवून घ्यायचा. उदबत्ती ओवाळा, त्यानंतर धूप ओवाळा. उमा महेश्वर देवताभ्यः धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि. नैवेद्यासाठी चौकनी मंडळ करा. दूध, केळी, फळे जे काही आणलं असेल नैवेद्यासाठी ते समोर ठेवा.
त्याचा नैवेद्य दाखवा, पाणी फिरवा त्याला. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः नैवेद्यम समर्पयामी. जो समोर विडा आहे त्या विड्याला पाणी फिरवा. मुखवासार्थे विडा पूकी फल तांबूलदासमान दक्षिणाम समर्पयामी. नमस्कार करा. नमस्कारान करोमी. आता हरतालिकेची कथा ऐकायची. श्री गणेशाय नमः. कैलास पर्वतावर उमा महेश्वर बसले होते. तेव्हा पार्वतीने विचारले, हे महेश्वरा, मी असे कोणते व्रत केले की ज्यामुळे मला आपण पती म्हणून मिळालात? ते ऐकून महेश्वर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक उत्तम श्रेष्ठ व्रत मी तुला सांगतो, ते ऐक. ज्या व्रताने तुला माझे अर्धासन मिळाले ते परम मंगल व्रत सर्व पुराणांचे व वेदांचे रहस्य आहे, सर्व व्रतात श्रेष्ठ आहे. भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी हे व्रत केले असता सर्व मनोरथ पूर्ण होतात. तू हे व्रत पूर्वी हिमालयावर केले आहेस. पार्वती म्हणाली, हे महेश्वरा, सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ व्रत मी असे केले ते मला आपणाकडून ऐकायचे आहे. यावर शिवशंकर म्हणाले, या पृथ्वीवर हिमालय या सुंदर आनंददायक पर्वतावर तू मोठे उत्कृष्ट तप केलेस. तुझे ते उग्र तप पाहून तुझे वडील हिमालयात चिंताग्रस्त बनले. ते अत्यंत दुःखी झाले. आपली ही लाडकी लेक कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. तेव्हा नारदमुनी आकाशमार्गाने तिथे आले. हिमाचलाने मोठ्या आनंदाने नारदमुनींचा आदर केला, सत्कार केला. हे मुनिश्रेष्ठ, माझे भाग्य उदयाला आले असावे म्हणून आपले ते येणे झाले असावे असे मला वाटते. आपण कोणता हेतू मनात धरून आला आहात ते सांगा. हिमालयाने विचारले. हे गिरिराज, भगवान श्री विष्णूने मला आपल्याकडे पाठवले आहे. स्त्रियात रत्नभूत अशी तुझी कन्या योग्य पुरुषाला देणे आवश्यक आहे. वासुदेवासारखा दुसरा वर कुणीच नाही, म्हणून तू आपली कन्या वासुदेवाला द्यावी असे मला वाटते. हिमाचल नारदाचे ते बोलणे ऐकून म्हणाले, वासुदेव स्वतः माझी कन्या मागतो आणि आपणही तसे करावे म्हणता तर मला तसे करायलाच हवे. नंतर नारदमुनी श्री विष्णूकडे गेले. म्हणाले, भगवान, मी तुझा विवाह निश्चित करून आलो. हिमाचलानेही मोठ्या आनंदाने तुला सांगितले की तुला श्री विष्णूला देण्याचे मी निश्चित केले आहे. तेव्हा तू अत्यंत दुःखी बनलीस. तसेच आपल्या पि आपल्या सखीच्या घरी गेलीस. तुला पाहून सखीने विचारले, तू अशी कष्टी का, काय झाले? यावर तू म्हणालीस, महादेवाला पती करावे असा माझा निश्चय आहे, पण माझ्या पित्याने दुसरेच ठरवले आहे. आता मी काय करू? यावर तुझी सखी म्हणाली, तुझ्या पित्याला माहीत नसलेल्या अशा प्रदेशात आपण जाऊया. त्याप्रमाणे तुम्ही दोघींनीही विचार केला. त्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले.
इकडे तुझा पिता तुझा सर्वत्र शोध करू लागला. तो मनात म्हणू लागला, माझी मुलगी विष्णूला देण्याचे मी नारद मुनीजवळ बोल कबूल केले आहे. आता मी काय करू? आता मी त्यांना काय सांगू? तो तुला शोधण्याकरता अरण्यातून दुसऱ्या अरण्यात फिरू लागला. एका घोर अरण्यात रम्य नदीकाठी असलेल्या मोठ्या गुहेत तू तुझ्या सखीसह प्रवेश केलास. अन्न पाणी सर्व वर्ज्य केलेस. भाद्रपद मासातील शुक्ल तृतीयेच्या दिवशी हस्त नक्षत्रावर तू तुझ्या सखींसह वाळूचे लिंग स्थापन करून माझे मनोभावे पूजन केले. तू माझे स्तुतिगीत गायलेस, जागरण केलेस. तुझ्या व्रताच्या प्रभावाने माझे आसन हलले. तू जिथे तुझ्या सखींसह व्रत करीत बसली होतीस तिथे मी आलो आणि म्हणालो, हे देवी, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला हवा असलेला कोणताही वर तू माझ्याकडे माग. तेव्हा तू म्हणालीस, हे देवा महेश्वरा, तुझ तुझं जर माझ्यावर प्रसन्न झाला असेल तर तूच माझा पती हो. तु तुझे हे उद्गार ऐकून हे फार चांगले आहे असे म्हणून मी कैलास पर्वतावर आलो. नंतर तू प्रातःकाळ होताच उत्तर पूजा करून तुझ्या सखीसहित आरंभलेल्या व्रताचे पारणे तिथेच केलेस. हिमाचल तुझा शोध करीत त्या घोर घोर अरण्यात आला. त्याने तुला सखींसह पाहिले. तो तुझ्याजवळ आला आणि म्हणाला, या अरण्यात तू काय करीत राहिलीस? आधी घरी चल. हिमाचलाचा हा प्रश्न ऐकून तू म्हणालीस, पिताश्री, तुम्ही माझा विवाह शंकराशी कराल असे मला वाटले होते, परंतु तुम्ही पूर्वी केलेला विचार बदलला म्हणून मी या वनात आले. तुम्ही जर मला शिवशंकराला अर्पण करणार असाल तरच मी घरी येईल, नाहीतर इथेच राहीन. मी तसा निश्चय केला आहे. तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी सर्व करीन असे आश्वासन देऊन हिमाचलाने सखीसहित तुला घरी नेले. पुढे तुझ्या पित्याने यथाविधी विवाह करून तुला मला अर्पण केले. देवी, तू जे व्रत आचरलेस त्याच्या प्रभावाने तुला सौभाग्य मिळाले. हे देवी, हे सर्वोत्तम व्रत मी अद्याप कोणाला सांगितले नाही. आली म्हणजे सखी, तिने तुझे हरण करून तुला दूर अरण्यात नेले म्हणून या व्रताला हरितालिका असे नाव पडले. शिवशंकराचे हे उद्गार ऐकून पार्वती म्हणाली, प्रभो, या व्रताच्या पूजाविधी मला कृपा करून सांगा. या व्रतापासून काय फळ मिळते आणि हे व्रत कोणी करावे तेही सांगा. पार्वतीचा हा प्रश्न ऐकून शिवशंकर म्हणाले, हे देवी, हरितालिका व्रत हे सौभाग्यदायक आहे. ज्या स्त्रियांना सौभाग्य हवे असेल त्यांनी हे व्रत करावे. केळीच्या खांबांना तोरण लावून मखर करावे, मग छत लावावे, ते निरनिराळ्या रंगांच्या उत्तम पट्टवस्त्रांनी सुशोभित करावे. नंतर ते मखर चंदनाने सुगंधित करावे. त्या पूजेच्या ठिकाणी मंगल वाद्यांचा गजर करावा आणि सखीसहित तुझी मूर्ती व माझे वाळूचे शिवलिंग करून गंधपुष्पे, धूप, दीप, फळे इत्यादी उपचारांनी माझे पूजन करावे. नैवेद्य अर्पण करावा आणि रात्री जागरण करावे. देवी पार्वती, या मंत्रांनी तुझ्या सखीसहित तुझी आणि माझी पूजा करावी. नंतर हरितालिका पठन कथा पठन करावी. हे व्रत यथाविधी केले असता सर्व पापासून मुक्त होऊन जन्मजन्मांतरपर्यंत राज्य मिळून सौभाग्याची वृद्धी होते. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणास वायनदान करावे, नंतर पारणे करावे. हे पार्वती, याप्रमाणे जी स्त्री हे व्रत करील ती तुझ्यासारखी माझ्या पतीसह रममाण होईल.
इहलोकी अनेक सुखे ऐश्वर्य वैभव उपभोगून अंती शिवाचे सायुज्य तिला प्राप्त होईल. हजारो अश्वमेध आणि शेकडो वाजपेय यज्ञ केल्याने जे पुण्य व फळ प्राप्त व्हायचे ते या कथा श्रवण पठणाच्या योगाने प्राप्त होते. हे देवी, याप्रमाणे मी हे उत्तम श्रेष्ठ व्रत तुला निवेदन केले. या व्रताच्या आचरणाने कोट्यवधी यज्ञ केल्याचे फळ प्राप्त होते. इति श्री भविष्योत्तम पुराणे हरगौरी संवादे हरितालिका व्रत कथायाम समाप्तः. आता महिलांनी हरितालिकेची आरती करून घ्यावी. या ठिकाणी आपली पूजा संपन्न झालेली आहे. कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आपण विसरू नका. धन्यवाद.